हॅलो फ्रेंड्स, कशा आहात सर्व? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लहानापासून तर मोठ्यापर्यंत सर्वजण आवडीनं खातात. तर अशी रेसिपी घेऊन आलेली आहे व्हाईट सॉस पास्ता. याची रेसिपी एकदम झटपट होते आणि कसं करायचं तर ते बघूया. तर येथे पास्ता घेतला आहे, त्याला कोणी कोणी मॅक्रोनी म्हणतात. तर पास्ता हा थोडासा जाडसर असल्यामुळे थोडा जास्त वेळ लागणार आहे शिजायला, सात ते आठ मिनिट लागतात आणि जर पातळ असेल तर त्याला दोन ते चार मिनिट लागतात. आणि जेव्हा पण आपण पास्ता बॉईल करतो त्या टायमाला थोडंसं मीठ टाकायचं आणि तेल टाकायचं आणि कमी गॅसवरती बॉईल करून घ्यायचं आहे चांगलं. एकदम ह्या पद्धतीने कराल तर आपण बाहेरून आणल्यासारखेच होतात. तर आपला पास्ता पूर्ण शिजून झाला आहे. अशाच प्रकारे शिजवायचा, त्याला जास्तीत जास्त आठ मिनिटच लागलेले आणि आपला पास्ता मस्त असा शिजला आहे. आणि मी काय केलेलं, पंधरा मिनिट तरी तसंच पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये ठेवलं तर तो जास्त शिजला आहे. तर तसं न करता, कारण ह्याचं कारण काय पाण्यात ठेवण्याचं, कारण मी माझे मिस्टर आल्यानंतर गरम गरम करता येईल या उद्देशाने पाण्यात ठेवलं, पण पाण्यात न ठेवता लागली जेव्हा शिजवला तेव्हा चाळणीनं पूर्ण पाणी त्याचं निमतून घ्यायचं आहे, काढून घ्यायचं आहे पाणी आणि लागलीच पास्ता करायचा आहे. आणि त्याला फोडणीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. तर येथे एक टोमॅटो घेतला आहे उभा कट करून, मशरूम घेतलं आहे. मशरूम हे भाज्या आपल्याकडे ज्या कुठल्या अवेलेबल असतील त्या घ्या. शिमला मिरची घेतली आहे, गाजर घेतलं आहे, आलं घेतलं आहे, कॉर्नफ्लावर घेतलं आहे, लसण घेतलं आहे बारीक कट करून आणि ऑरिगॅनो आणि चिली फ्लेक्स, दूध, बटर आणि चीज घेतलं आहे. आता मी ज्या भाज्या घेतल्या त्या परतायच्या आहे आणि एक कढई घेतली आहे. चांगली कढई गरम झाली की त्यामध्ये एक बटर क्यूब टाकले आणि बटर चांगलं थोडंसं मेल्ट झालं की त्यामध्ये आपण लसणा लसण जे कापून ठेवले तर ते टाकायचं. नंतर अद्रक ठेवलं ते किसायचं आणि चांगलं परतायचं आणि ते परतत आलं की त्यामध्ये ज्या आपण भाज्या घेतल्यात त्या टाकायच्या आणि थोडंसं परतून घ्यायचं आहे. आणि ह्या ज्या भाज्या घेतल्यात त्याला परतायला जास्त वेळ लागत नाही, तीन ते चार मिनिट खूप झाले. चांगलं परतून घ्यायचं आहे.
आणि आता ज्या आपण भाज्या परतल्या त्या चांगल्या परतल्या गेल्या, चांगल्या अशा मऊ झाल्यात थोड्याशा. आता गॅस बंद करायचा आणि सॉस बनवण्यासाठी एक दुसरी कढई घेतली आहे, त्यामध्ये थोडंसं बटर टाकायचं आणि त्यानंतर आपण जे कॉर्नफ्लॉवर घेतले ते टाकायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर आणि बटर चांगलं मिक्स झालं की त्यामध्ये क गॅसची फ्लेम ही कमी करून हळूवार दूध आपण जे एक वाटी घेतले तर दूध टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवा, कारण दूध आपण जर आपण ह्या कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकलं की दूध फाटतं, म्हणून गॅसची फ्लेम कमी करून हळूवार दूध सोडायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दूध टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध चांगलं मिक्स झालं की लगेच आपण जो पास्ता शिजवून घेतला आहे तो टाकायचा आहे आणि ऑरिगॅनो चिली फ्लेक्स टाकायचं आहे वरतून थोडंसं. आणि आपण ज्या भाज्या आपण परतून घेतल्यात तर ते टाकायच्यात आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये मेयोनीज टाकायचं आहे थोडंसं. आणि नंतर जे जे आपण चीज घेतलेलं दोन क्यूब घेतलेत मी चीजच्या, आपल्या क्वांटिटीनुसार तुम्ही चीज कमी जास्त करू शकता. आणि चीज चांगलं किसून टाकायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही देखील करा. आता चीज टाकल्यानंतर मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गरम गरम सर्व करायचं आहे. तर आपला व्हाईट सॉस पास्ता बनवून तयार आहे खाण्यासाठी. तुम्ही देखील अशा प्रकारे घरी तयार करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि एकदम सोपी अशी झटपट होणारी कमी भुकेसाठी रेसिपी आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि पुढे जेवढं होईल तेवढं शेअर करा. आणि जर चॅनलवरती कोणी नवीन असेल तर तसंच न जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर भेटूया पुन्हा असंच एक व्हिडिओ घेऊन, नवीन रेसिपी घेऊन. चलो then bye.